जास्त वेळ घेत नाही मी, कारण की ऊन खूप आहे आणि उन्हात व्हिडिओ उभा राहून बनवतोय, त्याच्यामुळे लवकरात लवकर व्हिडिओ संपवतोय. मी आता पासपोर्ट काढलाय, आता मला पुढे काय करायचं, तर ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला डिटेलमध्ये मी माहिती सांगणार आहे. थोडं ऊन जास्त आहे आणि मी प्रयत्न करतो की लवकरात लवकर माहिती सांगू आणि लवकरात लवकर व्हिडिओ हा संपू. मेहनत करून व्हिडिओ बनवतोय ना, तर सबस्क्राईब करा यार, कृपया करून सबस्क्राईब करा. तर व्हिडिओला सुरुवात करतो. रामराम मंडळी, हर हर महादेव, जय शिवराय, जय भीम. भावानो, व्हिडिओला पूर्ण बघा, आवडलं ना लाईक करा यार आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. एवढा कडकड उन्हामध्ये व्हिडिओ बनवतो मी. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पूर्ण माहिती देतो, लवकरात लवकर देतो, कारण की वेळ नाही आहे आणि ऊन खूप आहे, उन्हामध्ये व्हिडिओ बनवतोय मी. तर भावांनो, सगळ्यात अगोदर जेव्हा तुम्ही पासपोर्ट काढलं ना, तुम्हाला बाहेर देशामध्ये काम करायची इच्छा आहे ना, सगळ्यात अगोदर काय करायचं माहिती आहे का, पासपोर्ट काढलं ना, काळजावर कमसे कम दहा पंधरा किलोचा ना एक दगड ठेवायचा. कारण की काय माहिती आहे का, पासपोर्ट आपण काढलं ना, आपल्याला हिंमत होत नसती बाहेर निघण्यासाठी. सगळ्यात अगोदर लागतं तुम्हाला बाहेरच्या देशात काम करण्यासाठी, घर परिवार सोडण्यासाठी हिंमत लागते. तर ती हिंमत तुमच्यामध्ये असली पाहिजे. जर तुम्ही जर ठरवलं तुम्हाला आता बाहेर देशामध्ये कामाला यायचं आहे, तर तुम्ही काय करा माहिती आहे का, तुम्हाला जर मुलं बाळं असेल ना, तर त्यांच्या स जास्त जीव घालू नका, कारण की मग घर वगैरे सोडण्यासाठी थोडं कठीण असतं. मी जे सांगतोय, मी जे केलं ना, मी तेच तुम्हाला सांगतोय. म्हटल्यानंतर ना कोणाचं ऐकू नका, भरपूर तुम्हाला ज्ञान द्यायला ज्ञान द्यायला येतील की आपल्या देशात काम आहे काय, आपलं घर सोडून आपलं गाव सोडून काय करायचे पैसे वगैरे, भरपूर तुम्हाला बोलबच्चन देणारे भरपूर असे तुम्हाला मिळतील. तुमच्या घरातले म तुमच्या घरामधले पण, तुमचे जवळचे लांबचे नातेवाईक सगळं तुम्हाला हेच सांगणार आहेत. तर कोणाचं ऐकायचं नाही आहे. जे काही तुमच्याकडे पेपर असतील, जे काही तुम्हाला काम येत असतील, जे काही तुमच्याकडं डॉक्युमेंट्स असतील, जे काही तुमच्याकडं I T I I T I diploma काही कोर्स केले असतील तुम्ही, काही कामाचं सर्टिफिकेट, एक एक्सपिरियन्स लेटर, काही काही एक्सपिरियन्स असेल कामाचं, ते सगळं पेपर जमा करायचे. पेपर, पासपोर्ट, भरपूर त्याचे झेरॉक्स वगैरे काढून ठेवायचे. आणि काय करायचं माहिती आहे का, यूट्यूबला सर्च करायचं DUBAI RAJA म्हणून, माझा व्हिडिओ दिसेल ना तुम्हाला, त्याच्यामध्ये एक व्हिडिओ मी बनवलेला आहे की दहा पंधरा ऑफिसचे नावं सांगितलेत, ते ऑफिसचे ॲड्रेस पण मी दिलेले आहेत, स्क्रीनशॉट मारून मारून त्याच्यामध्ये ॲड केलेले आहेत. मग ते व्हिडिओ बघा, त्या व्हिडिओमध्ये ना तुम्हाला ऑफिसचे नावं मिळतील, ॲड्रेस मिळेल, जास्त कुठं जायची गरज नाही आहे. काही लोक मला म्हणतात मी आम्ही हरियाणाचा एक एजंट होता, आम्ही त्याला पासपोर्ट दिला. बाहेर कुठे जायची गरज नाही आहे तुम्हाला ना, मुंबईमध्येच जायचं आहे, मुंबईमध्येच ऑफिस आहेत आजूबाजूला. एका एका दिवसात ना तुम्ही पाच पाच ऑफिस फिरू शकता. पासपोर्ट, तुमचं पेपर वगैरे सगळं घ्या आणि जे जे ॲड्रेस यूट्यूब जे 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 ॲड्रेस मी सांगितलेले आहेत, जे जे ऑफिस मी सांगितलेले आहेत, काही तुम्हाला जर माहिती असेल, काही तुमच्या तुम्हाला स्वतः काही माहिती असेल तर ते ऑफिसमध्ये जायचं. ऑफिसमधनं जाऊन तुम्ही तिथं चौकशी करायची, त्यांना सांगायचं मला हे काम येतं, मी ह्या कामात ह्या कामामध्ये मला एवढा एक्सपिरियन्स आहे, माझ्याकडे माझं शिक्षण एवढं आहे, माझी इच्छा आहे बाहेर देशामध्ये येण्याची. तर त्यांना तुमची सी व्ही, तुमचं पासपोर्ट ओरिजिनल नका देऊ, झेरॉक्स देऊन ठेवा. आणि दुसरी गोष्ट ना, दुबईला येण्यासाठी ना पैसे लागतात हा, फ्रीमध्ये कोणी घेत नाही आहे. कन्सल्टन्सी ऑफिसवाले पंचवीस तीस हजार रुपये घेतात तुमच्याकडनं, परंतु काम करतात. असं नाही की कोणी लोक काही भाव म्हणतात की फसवतात वगैरे, कन्सल्टन्सी ऑफिसवाले फसवत नाही आहे, परंतु ओरिजिनल पासपोर्ट वगैरे देऊ नका, कारण की जर तुम्हाला दुसरं कुठली ऑफिसमध्ये जर वॅकन्सी असली ना तर तिथं तुम्हाला मग जाता येणार नाही आहे. त्याच्यामुळे ओरिजिनल पासपोर्ट वगैरे देऊ नका, तुमचं फक्त झेरॉक्स वगैरे सगळं द्या. आणि जर ते लोक म्हणले ना की ऑफिसवाले लोक जर म्हणले गल्फ एक्सपिरियन्सवाला पाहिजे, तर त्यांना जरा पैशाची लालच द्या, दहा पाच हजार रुपये वाढून देऊ म्हणून सांगा, मग घेतात ते लोक. ठीक आहे, एजंटकडे जायची गरज नाही आहे, कोणा नातेवाईकाकडे पासपोर्ट द्यायची गरज नाही आहे, कोणाची ऐकायचं गरज नाही आहे, जे सांगतो तेवढंच करा. कन्सल्टन्सी ऑफिसच्या मार्फतच तुम्हाला काम मिळतं, नाही तर असे भरपूर आहेत मला मेसेज करणारे, तमका पाहुणा आमचा इथे इंजिनियर आहे, आमचा अमेरिकाला ना आमच्या इकडं कोण कोणाला कामं पडत नाही, हे गोष्ट लक्षात ठेवा. फक्त तुम्हाला जर काम तुम्हाला जर करायची इच्छा असेल गल्फच्या देशात, युरोपमध्ये कुठे पण, तर तुम्हाला फक्त कन्सल्टन्सी ऑफिसच्या मार्फतच तुम्हाला यावं लागतं. एकच हे मात्र एक सुरक्षित रस्ता आहे येण्यासाठी. इकडे एजंटकडे जायची गरज नाही आहे. एजंट लोक ऐंशी ऐंशी नव्वद नव्वद हजार रुपये घेतात आणि कामातून म्हणून सांगतील तुम्हाला. त्याच्यानंतर तुम्हाला काय ना हे एखाद्या छोट्या मोठ्या कंपनीत टाकतील आणि मग तुम्हाला मग इथं येऊन रडत बसावं लागेल माझ्या नावानं. माणसानं आम्ही याचेच व्हिडिओ बघून दुबईला आलो, आम्ही बरं होतो तिकडंच, भारतामध्ये सुखी होतो, याचे व्हिडिओ बघितले आणि याच्या नादीला लागलो आणि आम्ही आलो दुबईमध्ये आणि येऊन फसलो. त्याच्यामुळे तुम्हाला सांगतोय कन्सल्टन्सी ऑफिसमधनंच तुम्हाला यायचं आहे. कन्सल्टन्सी ऑफिस मोठे मोठे ऑफिस असतात तिकडं, त्या ऑफिसमधनंच तुम्हाला यायचं आहे. तिथे तीस पस्तीस हजार रुपये तुमचं सर्व्हिस चार्ज घेतील आणि तिथनंच तुम्हाला जी कंपनी सांगितली, जे कामासाठी सांगितलं त्याच कंपनीमध्ये तुम्हाला इकडे ते लोक कामाला लावतील. मी तर तुम्हाला हे सांगेल की तुम्ही दुबईलाच या, बाकी सौदी, ओमान, कतार, बहरीन तुमच्या मनानं तुम्हाला जिथं जायचं तिथं जाऊ शकता, परंतु दुबईमध्ये थोडी तुम्हाला थोडी फ्रीडम मिळेल तुम्हाला दुबईमध्ये. आणि दुबईला तुम्हाला कधी पण तुम्हाला घरी जाता येईल. सहा महिने तुम्ही काम करा, तुम्हाला काम नाही आवडलं रिझाईन द्या आणि आपल्या आपल्या घरी परत जा आणि जर मग तिकडंच काही काम करत बसा. जरी तुम्हाला आणखी काही माहिती हवी असली ना तर कृपया करून मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा आणि काही प्रश्न असेल तरी पण नक्कीच कळवा. तर भावांनो इथंच थांबतो, खूप ऊन झालंय आणि जातोय आता रूमवर माझ्या. तर परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, हर हर महादेव, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भीम. जर व्हिडिओमध्ये काही कमी पडलो असेल माहिती सांगण्यासाठी तर नक्कीच कमेंटमध्ये मला नक्कीच कळवा.